आपण नेहमी चुकीचे वापरणारे शब्द बघणार आहोत. काय चूक होते लक्षात घ्या. आपण म्हणतो रताळे घ्या रताळे. अहो रताळे नाही, मग काय? दोडके घ्या दोडके. दोडके, अरा रा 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 रा. आम्ही सहलीला गेलो, गाणे म्हटले. लक्षात घ्या, रताळे एक हे एक वचन. आणि मग काय गुरुजी? रताळी. मग जर समजा तुम्हाला काय करायचं असेल, रताळे विकायचे असेल तर रताळी घ्या रताळी असं म्हणावं लागेल. मग तेव्हा त्याचं होतं अनेक वचन. आपल्याला वाटतं दोडके अनेक हे, नाही, दोडके एक, दोडकी अनेक. आम्ही खूप गाणे म्हटलो, चूक चूक, गाणे नाही, मग काय? गाणी गाणी. येते लक्षात? म्हणजे एकारांत नपुंसकलिंगी नामाचे अनेक वचन इकारांत होते. कशी माहिती आहे? माहिती आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा आणि घे भरारी Dole Guruji नावाचा ॲप घ्या आणि संपूर्ण संपूर्ण शिका. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.